हाय मित्रांनो, तुमच्यासोबत मला काही गोष्टी शेअर करायच्या आहेत, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला माहिती असेलच, कलर्स टीव्हीवरती मराठी बिग बॉस सीझन 5 रितेश भाऊ देशमुख यांचा लय भारी शनिवार रविवार भाऊचा धक्का. आणि मी ना मराठी बिग बॉस 4 सीझन झाले तरी मी एकही बिग बॉस मराठी पाहिला नाही त्यांचा, पण आता ना first time Marathi Bigg Boss season 5 पाहत आहे. कोणामुळे कशामुळे तुम्हाला नक्कीच माहिती असेल, आपल्या सर्वांचा लाडका सुरज चव्हाण. त्याच्यामुळे ना मी हा first time Marathi Bigg Boss पाहत आहे. कारण की ना सूरज चव्हाणला गेम समजत नाही, पण तो ना गेम समजण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो आणि तो टास्क ना बरोबर आपल्या दिमागाने खेळतो. आणि याचा एक डोळ्याला केवढा फेमस झाला आहे ना, गोलीगत एका बुक्कीत टेंगळ म्हणे, लय भारी वाटते बघा. आणि आमचा सपोर्ट तर पूर्णपणे सूरज चव्हाणलाच आहे. ट्रॉफी पण त्यालाच भेटायला पाहिजे, नंबर बी याचाच यायला पाहिजे आणि हाच पुढे जायला पाहिजे. एखाद्याचा गरीबाचा माणूस पुढे गेला ना किती भारी वाटतं ना. आमचंही मत सूरज चव्हाणला आहे, तुमचंही मत सूरज चव्हाणला सपोर्ट करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हीही मराठी सीझन 5 बिग बॉस पाहता की नाही ते, कारण की आम्ही मोठ्या उत्सवाने पाहतो. कोणामुळे तर सूरज चव्हाणमुळे. फुल सपोर्ट आहे आम्हाला, सूरज चव्हाणला फुल सपोर्ट आहे आमचा आणि आमच्या नातेवाईकाचाही तोच यायला पाहिजे, तोच यायला पाहिजे. कमेंट.